पाथर्डी शहरात गुरुवारी भर दुपारी घडलेल्या एका धक्कादायक घटनेने संपूर्ण शहर तसेच पालकवर्ग हादरला आहे. इयत्ता आठवीत शिकणारा 14 वर्षीय वेदांत दत्तात्रय कुलट या विद्यार्थ्यावर त्याच्याच वर्गातील दोन विद्यार्थ्यांनी चाकूने जीवघेणा हल्ला केला. ही घटना वीर सावरकर मैदान परिसरात घडली असून यामुळे शहरात तणाव आणि अस्वस्थतेचे वातावरण पसरले आहे. वेदांत याच्या पाठीवर धारदार चाकूने खोल जखम करण्यात आली. तातडीने स्थानिकांनी त्याला पाथर्डी उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले, जिथे प्राथमिक उपचार केल्यानंतर अधिक उपचारासाठी त्याला अहिल्यानगरमधील एका खासगी रुग्णालयात हलवण्यात आले. सध्या त्याची प्रकृती उपचाराधीन आहे. मिळालेल्या माहितीनुसार वेदांत गुरुवारी शाळेत परीक्षा देऊन दुपारी 1:30च्या सुमारात घरी परतला होता. काही खाजगी कारणास्तव तो दुचाकीवरून वीर सावरकर मैदान परिसरात गेला असताना त्याच्याच वर्गातील दोन मित्रांनी त्याला गाठले. किरकोळ वाद वाढत जाऊन त्यापैकी एकाने अचानक चाकूने हल्ला केला. या घटनेमुळे परिसरात काही काळ गोंधळ आणि तणाव निर्माण झाला. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विलास जाधव तसेच पोलीस कॉन्स्टेबल निलेश गुंड आणि संजय जाधव यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. अद्याप या हल्ल्यामागचे नेमके कारण स्पष्ट झाले नसून पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करत आहे. संशयित दोनही विद्यार्थ्यांचा शोध सुरू आहे. या घटनेने पालक आणि शिक्षक वर्गात तीव्र चिंता निर्माण झाली आहे. खेळणे, अभ्यास करणे आणि स्वप्न पाहण्याच्या वयात मुलाच्या हातात चाकूसारखी घातक शस्त्रे कशी पोहोचतात, हे एक गंभीर प्रश्नचिन्ह उभे करत आहे. निरागस वयात हिंसक विचार मनात घेण्यामागची कारणे समजून घेणे, त्यावर उपाययोजना करणे आणि मुलांना योग्य दिशेने वळविणे ही आता समाजसमोरील तातडीची गरज बनली आहे.